<laughs> पुन्हा एक नवीन खरेदी. हा. नमस्कार मित्रांनो, समोर बघू शकता ही आहे आपल्या चिसुंदरी पाठीची आई. तर अं, संदीप भाऊन आपल्याकडून दोन बकऱ्या नेल्या होत्या एक दोन चार दिवसापूर्वी. बकऱ्या कशा निघल्या?
एक नंबर.
निघल्या ना?
हो, त्याच्यानंतर दुसरी घेतलेली यांच्याकडून, पुन्हा एक पुन्हा एक खरेदी केली आता.
आता कस काय वाटली बकरी?
चांगली.
मित्रांनो, अं, दोन दिवसापूर्वी बकऱ्या दिल्या होत्या त्यांना, आता पुन्हा एक बकरी दिलेली तुम्ही बघू शकता. आपले चिसुंदरी पाट बी दाखवतो तुम्हाला.
ती आता कशी आम्ही
ही एक बकरी दिली आणि आपली चिसुंदरी लहानपणीपासून पाठीते तुम्ही बघू शकता तुम्ही. ही एक पाट आपण मागच्या वर्षी शॉक म्हणून तिची ठेवली होती आणि या वर्षी चिचुंद्रीची बहीण जी आहे ती आपण अं, आपल्या आकाश भाऊ घोरपडेला दिली होती. बघू शकता. आता ही शॉक म्हणून आपल्या घरी घरच्या पाठी आपण देत नाही, तर ही पाट आपण घरी सांभाळणार, तिची आई आपण देऊन टाकली. बघूयात आपण आता कुठे गेली बकरी.
तिचे नाव ठेवले आम्ही बुट्टी. ती तुम्हाला असं नका वाटून तो बुट बकरी बुट्टी आहे, तिचं बकऱ्यांना नाव ठेवले आम्ही काजी, बुट्टी, भोंडी, मुंगळी असे नाव टाकेल त्यांच्यावर.
असे बकरे दुधाच्या बकऱ्याला उद्या गिऱ्हाईक येणार आहे, बघू शकता तुम्ही. आता हे उद्या यांना गिऱ्हाईक येणार आहे. आणि बाकी बघू शकता आता त्यांच्यासोबत बोलू वाघ साहेबासोबत. हे बघा आपली अंबाबाई.
मोठ्याचं पण मग ती पन्नास बकऱ्या
अंबाबाई लंगडी होती म्हणून पडली मागं, तर पडलीच मागं. जाऊ द्या, जगन दोन चार महिने वाढव.
आणि असं गावात या रोडनं जायला परवडत नाही.
मोरा मोरा जाणार उद्या.
इथं कसं सातलाच मोकळ्या होत्या.
हा, ते लगेच.
ती इतक्या लांब जायला थोडी परवडत.
कस का वाटली बकरी?
बकरीला तुमच्या पहिले आणायला त्याला नाव ठेवायला जागा नाही, पण आता ते थोडासा पायाचा प्रॉब्लेम आम्हाला नाही सॉल्व्ह झाला. तुम्ही करता ते थोडं टाच सुजलेली तिची.
हम्म आता
मग आज बकरी दिली, चांगली बकरी. आता ते बी चांगली होती, तिला वाईट बकरी नाही. दुधाला एक आठ जवळ चार पाच दिवस पिळलेली, दूध एकदम भरपूर, खायला एकदम चांगले आहे,
हम्म हम्म काय विषय
आता दूध आम्ही काढू
भरपूर खायला.
नाही.
काढू तुम्हाला सांगितलं ना, दूध तुम्ही गॅरंटी म्हणूनच माल देईन ना.
ते एका बकरीचं <clears throat> काय विषय नव्हता. टाका गाडीत, काय विषय तिला. सरबत केलता का नाही?
केला घेतला
हम्म. चालेल मित्रांनो, या.
होतं चहा करायला पण म्हणलं उन्हाळा
नाही आता उन्हाचा उन्हात
बकऱ्या बकऱ्या बकरी कुठे गेली?
तिकडे गे.
ती गेली तिच्या कापात बरोबर. ती आता थोडीच नाही वाकडी. एक आणि ते अलग होतं, ते अलग होत. हे आम्ही आजवर शंभर बारा बारा हजाराला आणलं होतं.
चिचुंद्री.
आज धर ना आडी.
हा, धर ना तू.
औ औ औ
ते बसून घे.
चला.
हो, या प्लॉट संग मला फोन करा बरं का. फोन करू.
हा मग राम राम. पहिल्यासारखी सांभाळा फक्त आता.
हो, नक्की नक्की. देवगडला आले तरी फोन करा.
हो हो, करतो मी फोन. काय बघू शकता मित्रांनो, चालली बकरी. घरच्या बकरीवर लय डोळा लोकायचा. सोपम भाऊ चालू ठेवा. मित्रांनो, अजूनही बकऱ्या आहेत, या घेऊन जा. बाबाला तर भेंडी बकरीची पाटच आवडली होती. बाबाला म्हणलं बॅच बॅच बिलला मारेले बाबा, असं नका करा तुम्ही. बघू शकता, एक त्यांना दिली, एक आपल्याकडे आहे अजून. हे बघा, एक त्यांना दिली, एक आपल्याकडे आहे अजून. बहिणी बहिणीचे जोड आहे सगळी. चला हा पोरी, किती बाकऱ्या बाकी आहे अजून तुमच्याकडं?
मला काय माहिती काय काय खरं असेल त्या अकरा बारा.
ना अकरा.
अकरा बारा असन का?
मी ती होती
किती पैशाला आहे?
सोळा सतरा हजार साठ.
अरे फोन चालू आहे, बोल ना.
सहा सतरा हजार लोक असेल.
आणि नसली मग आम्ही मागाव बारा हजाराला, मग तुम्ही द्याशान का?
असं असं
हे असं कसं असेल? मित्रांनो, या बकरीसोबत खूप वाईट घटना घडली.
कशाला काय सांगत रे? झोपेल ती म्हणजे काय उजून उभी जाईते का?
झोपेले ना.
परी
झोपू दे ना, कोणाचा आराम नाही मोडू दादा.
मला काय सकाळी उठून देत. ही एक बकरी विकली मित्रांनो, हिचाही व्हिडिओ येईन लवकरच. चलो, हे बघू शकता.
आपल्या बकरी दिले का खरी?
आ हा हा,
ते दिले.
या आपल्या बकऱ्या बनल्या ना सगळ्या बोलट्या दिसत्या भाऊ.
आपण पागल आहे, बकऱ्याच ठेवायच नाही घरी, नुसता व्यापार करायचा, नुसते पैसे कमवायचे.
त्या केवढ्या दिल होत्या?
आ
केवढ्या दिल होत्या या?
केली बरोबर आहे आता. नमस्कार, बघू शकता, या घेऊन जा. पंधरा सोळा सतरा हजार रुपये, चौदा हजार रुपये, जशी म्हणली तशी. या अशी पाट घेतली तर पाट भेटन, बोकड्या भेटला तर बोकड्या भेटन, ही नाही भेटणार फक्त. ही आमची म्हातारी दूधगंगा, तिच्या आईची म्हातारी.
भैया,
त्याच्यानंतर राधा, नको यांना दाखवायलाच नको. ही एक म्हातारी.
रंधे भैया,
काय रंदे भैया.
म्हणजे काही पाठी काय का?